प्रथमतः जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आज एक राहुल सोलापूरकर यांनी महाराजांवरती वादग्रस्त विधान केले. काय विधान केले ते बघून घ्या.
छत्रपती शिवाजी महाराज हे चक्क लाच देऊन आग्र्यामधून सुटून आले होते आणि त्यासाठी त्यांनी किती हुंडी वटवली याचे पुरावे आपल्याकडे आहेत, असं राहुल सोलापूरकर यांनी म्हटलंय. एका युट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी हे विधान केलंय. त्यामुळे नव्या वादाला आता तोंड फुटलंय.
जय शिवराय मित्रांनो. तर या राहुल सोलापूरकराला मला सांगायचे, काय रे, तुम्ही इतिहासाची चार पानं वाचली म्हणून तू मोठा इतिहासकार झाला का? महाराजांचा सगळा इतिहास तुला माहीत झाला का? अरे टकल्या, तुझा बाप तिथं गेलता इतिहास बघायला का तू होता तिथं हे सगळं घडलं तेव्हा? म्हणजे तू उठणार ना काही सांगणार, आम्ही येडे आहेत का? हा, म्हणजे तू महाराजांच्या बद्दल काही वादग्रस्त बोलणार, काही बोलणार आणि आम्ही ऐकून घेणार? अरे आमचे दैवत आहेत ते. माझी सरकारला विनंती आहे साहेब, या राहुल सोलापूरकरवरती गुन्हा दाखल करा, नाही तर याला तमाम शिवभक्त आम्ही महाराष्ट्रात फिरू देणार नाही. मुख्यमंत्री साहेब, याच्यावरती गुन्हा दाखल करा. याला कायद्याची भीती राहिली नाहीये. उठतोय आणि आमच्या दैवतांबद्दल विधान करतोय हा. तुम्हाला विनंती करतो साहेब, याला महाराष्ट्रात आम्ही फिरू देणार नाही. याला अटक करा आणि पहिले तर याला महाराजांची माफी मागायला लावा. यांनी जे वक्तव्य केले ना, त्या वक्तव्याबद्दल याला तमाम महाराष्ट्राची, तमाम शिवभक्तांची आणि अख्ख्या संबंध महाराष्ट्राची माफी मागायला लावा, नाहीतर याला आम्ही महाराष्ट्रात फिरू देणार नाही. आणि याच्यावरती पहिले तर गुन्हा दाखल करा, ही तुम्हाला विनंती करतो. जय शिवराय, जय शंभूराजे.